हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माय मॉम्स किचनमध्ये. तर चला आता मस्तपैकी आज मी तुम्हाला खिम्याची रेसिपी दाखवणार आहे. हा मी बघा पावशेर खिमा आणला आहे मटणाच्या दुकानातनं, आणि हे चार मिरच्या, लसणाच्या एक आठ दहा पाकळ्या, इंचाचं आलं आणि कोथिंबीरचं वाटण केलेलं आहे, आणि दोन मोठे कांदे घेतल्यात, एक मोठा टोमॅटो घेतला आहे आणि तेजपत्ता. तर आपण बघूया आता भाजी करायची, त्याची छान लागते एकदम. तर बघा आता आपला कांदा लाल झाला, तर टोमॅटो घालून घ्यायचा यात. आता आपण जे मिर मिरची, लसूण, कोथिंबीर आणि आल्याची जी पेस्ट केलती ना, ती पेस्ट घालून घ्यायची यात, थोडंसं ह्याला हे करून. ही चपातीबरोबर भाकरीबरोबर एकदम मस्त लागते खिमा भाजी. आता हळद घालूया. आता गरम मसाला घालायचा आहे, एव्हरेस्ट गरम मसाला. आता बघा मिरेपूड घालूया थोडीशी. आता खिमा हा मी स्वच्छ धुवून घेतलाय बघा. आपल्याला मटणाच्या दुकानातच त्यांनी बारीक करून देतात ना, तो आणायचा आणि त्याला स्वच्छ दोन तीन पाण्यानं धुवायचं. आता हे छानपैकी यात परतून घेऊया जरा.
आता मीठ घालूया चवीप्रमाणे. थोडंसं आपण त्याला परतून घेऊया. आता आता त्यात ना आपण लाल तिखट घालायचे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट, तुम्हाला कसं तिखट आवडत असेल तर तिखट जास्त घाला, नंतर एक छोटे दोन चमचे घातले तर चालतात. आता आपण यात थोडंसं पाणी घालून घेऊया आणि जरा ह्याला वेळ लागतो ह्या भाजीला व्हायला. तुम्ही सुट्टी दिवशीच वगैरे वेगळी असं भाजी करायचं तर करू शकता, ह्याला गडबड करून चालत नाही. तर बघा आता आपला मस्त खिमा मसाला तयार आहे, झालाय, शिजलाय छानपैकी. बघा तेल सुटलं त्याला एकदम. आता सर्व करून घेऊया आपण. तर बघा मस्त खिमा मसाला तयार आहे, सोबत चपाती आणि कांदा. नक्की करून बघा अशा प्रकारे आणि एकदम मस्त भन्नाट लागते याची टेस्ट. आणि मला सबस्क्राईब केलं नसेल तर माय मॉम्स किचनला करून घ्या, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. आणि परत भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. Okay, thank you so much.